तुम्ही जर 12 इंच गळ्याची सुद्धा कटिंग केलीत तरी तुम्हाला इथे दोरी लावायची गरज नाही, लटकन आणि दोरी लावायची गरज नाही. गळा बांधून ठेवण्यासाठी बिना दोरीचा सुद्धा खांद्यावर गळा एकदम परफेक्ट आणि फिटिंग मध्ये बसणार आहे. खूपच कमी कापड राहील आणि मग इथं जाचला जाईल ब्लाऊज. पण असा तिरकस ठेवला तर इथं जाचणार सुद्धा नाही आणि कापड एक्स्ट्रा सुद्धा येणार नाही, कारण आपण शोल्डरच्या मापाने इथे अंतर घेतलेला आहे. जास्त उंची राहत असेल बघा, आता इथून इथं 9.5 उंची राहत होती तर पाऊण इंच कमी केल्यामुळे 8.75 राहिली. तर इथं ज्या चुन्या येतात ते हे उंच कापड राहिल्यामुळे इथं गोळा होऊन चुन्या पडतात. फिटिंग जर सरळ काटकोनामध्ये टीप आली तुमची शोल्डरची तर एकदम परफेक्ट खांद्यावर शोल्डर बसते, शिवाय गळा सुद्धा फिट्ट होतो. तर आज आपण बघणार आहोत डीप नेक ब्लाऊजची कटिंग कशी करायची. जर तुमची शोल्डर पडत असेल, इथे मुंड्याला चुन्या येत असेल, डीप नेकमध्ये हे प्रकार खूप घडतात ब्लाऊजमध्ये, शोल्डरमध्ये ब्लाऊज बिघडतो, मुंड्यामध्ये बिघडतो, तर त्यासाठी कटिंग कशी केली पाहिजे हे मी तुम्हाला आज सर्वात मोठा गळा 12 इंच गळ्याची कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि या पद्धतीने कटिंग केली तर तुम्हाला गळ्याला दोरी लावण्याची पण गरज नाही, बिना दोरीचा सुद्धा तुमचा हा खांद्यावर गळा फिट्ट बसणार आहे असा या पद्धतीने. तर चला कटिंग कशी करायची डीप नेकची ते बघूयात. सुरुवातीला उंची जे पण असेल तुमची त्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. आता इथे जर उंची असेल 14 इंच तर 1 इंच प्लस करून आपल्याला 15वर खूण करायचे. डबल फोल्ड करायचा आहे कागदाचा किंवा कापडाचा, आणि 1 इंच प्लस करून 15वर खूण करून घेतली. इथे टाकायचे शोल्डर. शोल्डर तुमची अंगावरचं माप 14 असेल तर त्याच्या निम्मे 7 टाकायचे. त्या अगोदर इथे एक सरळ रेघ ओढून घ्यायचे, दुसरी रेघ आपल्याला कमरेची सरळ ओढून घ्यायची आहे काटकोनामध्ये व्यवस्थित, म्हणजे उंची कमी जास्त होत नाही. आणि तिसरी रेघ इथं द्यायची आपल्याला, ती द्यायची अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकण्यासाठी. तर डीप नेकसाठी आपण हीच रेघ 5.5 वर देत असतो. कॉलर नेक आणि बोट नेकसाठी कटिंगची पद्धत वेगळी आहे. कॉलर नेक किंवा बोट नेक जर तुम्हाला बघायची असेल कटिंग तर आपल्या चॅनेलवर अपलोड आहेत व्हिडिओ, ते तुम्ही बघू शकता. आता अशा या 3 रेघा आपल्याला सरळ ओढून घ्यायच्या आहेत. या रेघेवर कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे 30 इंच, अपर चेस्ट आहे 35 आणि फुल बस्ट आहे 36, उंची आपण 14 घेतली, तर ही माप लागणार आहेत. नंतर आपण 14 शोल्डर घ्यायचे आणि 16 मुंडा घ्यायचा आहे. तर बघा, आणि 12 इंच गळा असणार आहे आपला बॅक साईडचा. तर इथं शोल्डर 14 आहे, त्याच्या निम्मे येतात 7. 7 मधून आपल्याला 12 इंच गळ्यासाठी 2.5 इंच कमी करायचे, म्हणजे शोल्डर आपली उरते 4.5. तर इथं सुद्धा आपल्याला 4.5 घ्यायचे आहेत आणि त्याच्या पुढे आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचंय, म्हणजे ही आपली मुंड्याची लाईन अशी तिरकस येणार आहे.
आणि याचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यावरून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे मुंड्याचा. याचा मध्य काढून घ्यायचा आणि इथून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. साधारण इथून तिरकस 0.75 इंचावर आकार बसला पाहिजे मुंड्याचा. अशा पद्धतीने हा आर्महोल लावायचा आहे आणि आकार टाकून घ्यायचा आहे मुंड्याचा. दुसरा आपल्याला इथे आता अप्पर चेस्टचं माप टाकायचं आहे. अप्पर चेस्ट आहे 35. मी नेहमी सांगत असते बॅक साईडची कटिंग ही अप्पर चेस्टच्या मापाने करायची. तर 35चा चौथा भाग येतो 8.75. 35चा चौथा भाग येतो 8.75. त्यामध्ये आपल्याला 8.75 इथं आले तर 12 इंच गळा आहे म्हणून आपल्याला अर्धा इंच त्यातले कट करायचे, म्हणजे 8.75 मधून अर्धा इंच वजा करायचे. तर इथं येणार आहे आपलं अंतर 8.25. हे बघा चौथा भाग आपला 8.25 येणार आहे, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. म्हणजे ही आता 8.75 इंचाची पुसून टाकूया. आता हा मुंडा आपल्याला इथंपर्यंत 16चे निम्मे प्लस 0.75 इंच एवढे भरतात का बघूया. कमीत कमी अर्धा इंच तरी लुजिंग पाहिजे. तर 16चे निम्मे 8 येतात, 8 मध्ये अर्धा इंच लुजिंग दिलं तर 8.5 आणि 8.75 भरला तरी चालतंय. तर या पद्धतीने हा बरोबर 8.75 भरलेला आहे. बघा परत एकदा मोजून दाखवते. या पद्धतीने टेप वळवायचंय आणि हा बरोबर 8.75 ला एक रेघ कमी असा भरलेला आहे. तर हा परफेक्ट आपला मुंडा आलेला आहे. आता इथे टाकायचा आहे कमरेचा चौथा भाग. कंबर आहे 30, 30चा चौथा भाग 7.5, 1 इंच टक्स आणि त्यामध्ये परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा आपल्या या खुणा मिळवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने खुणा मिळवून घ्यायच्या आहेत. इथे याच्या मध्यावर आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. फिटिंग पर्यंत असा टेप लावायचा आणि त्याचा मध्य काढायचा आणि मध्यावर आपल्याला टक्सचा पॉइंट द्यायचा आहे आणि त्या पॉइंटवर उंची ठेवायची 4 इंच, टक्सची उंची 4 इंच, डीप नेक आहे म्हणून. आणि या साईडला अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच असा हा टक्स होणार आहे आपला. आणि या साईडला आपल्याला फिटिंगच्या लाईनवर 0.75 इंच वरती जाऊन हा क्रॉस कट करायचा आहे बॅक साईडचा. ज्यावेळी आपण हा टक्स बंद करणार आहे तेव्हा हे ऑटोमॅटिकली या रेघेवर येऊन बसणार आहे कापड. शिवाय तुमचं इथं जास्त उंची राहत असेल, बघा आता इथून इथं 9.5 उंची राहत होती तर 0.75 इंच कमी केल्यामुळे 8.75 राहिली. तर इथं ज्या चुन्या येतात ते हे उंच कापड राहिल्यामुळे इथं गोळा होऊन चुन्या पडतात फिटिंगच्या इथे, म्हणून आपल्याला हे 0.75 इंच कट करून थोडीशी उंची कमी करून घ्यायची. आणि या साईडने उंची कमी केल्यामुळे ब्लाऊज उंचीला कमी होत नाही, तर हा टक्स मिटवल्यानंतर ऑटोमॅटिकली ते खाली येऊन बसणार आहे कापड. शिवाय आपल्याला आता डीप नेकची कटिंग करायची आहे, तर सुरुवातीला इथं शोल्डर जेवढी पण पाहिजे तेवढी खून करायची. तर मी नेहमी 3 वर खून करत असते, तर 3 वर केलेली आहे. उंची आपली 12 इंच आहे गळ्याची, तर 12.5 वर खून करायची, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचंय. इथे आपल्याला 3 किंवा 3.5, 3.5 दिल्या तरी चालते. 3.5 इंचावर आपण ही गळा रुंदी देऊन घ्यायची आणि नंतर आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे इथं या पद्धतीने. असा हा बॉक्स तयार करून आपल्याला या बॉक्समध्ये हा गळ्याचा आकार टाकायचा आहे. आता बघा, तुम्हाला हे तिरकस दिसत असेल, असं तिरकस दिसत असेल तर हे तिरकस दिसतंय ते आपल्याला स्ट्रेट लाईन मध्ये कट करायचंय. म्हणजेच की एवढा मोठा डीप गळा असेल तेव्हा तुम्हाला हे काटकोनामध्ये ठेवायचं असतं. तर या पद्धतीने इकडून आपल्याला ही जी तिरकस खूण आलेली आहे आपली रेघ मुंड्याची, त्या रेगेला पट्टी टेकवायची ही बाजू आणि ह्या बाजूचं इथलं मधलं टोक इथं टोकाला लावायचंय आणि या पद्धतीने आपल्याला शोल्डर स्लोप द्यायचाय. तर एवढा शोल्डर स्लोप आपला हा कट होणार आहे. म्हणजेच की तुमचं बघा हे पुसते म्हणजे कळेल, या साईडने सुद्धा काटकोनामध्ये गेलेली आहे शोल्डरची टीप आणि या साईडने सुद्धा काटकोनामध्ये टीप गेलेली असते. तर अशी जर सरळ काटकोनामध्ये टीप आली तुमची शोल्डरची तर एकदम परफेक्ट खांद्यावर शोल्डर बसते, शिवाय गळा सुद्धा फिट्ट होतो. तर या सगळ्या त्रुटी तुमच्याकडून होत असतील तर नक्कीच तुमचा शोल्डर पडणार आहे, इथं चुन्या येणार आहेत. आता बघा आपली शोल्डर इथं 4.5 आली तर इथं आपण 5 घेतले, अर्धा इंच आपण इकडे बाहेर स्लोप दिलाय मुंड्याला आणि मग हा मुंड्याचा आकार दिलाय. जास्त पण आपल्याला असा स्ट्रेट ठेवायचा नाही मुंडा, स्ट्रेट ठेवला तर इथं खूपच कमी कापड राहील आणि मग इथं जाचला जाईल ब्लाऊज. पण असा तिरकस ठेवला तर इथं जाचणार सुद्धा नाही आणि कापड एक्स्ट्रा सुद्धा येणार नाही, कारण आपण शोल्डरच्या मापाने इथे अंतर घेतलेलं आहे. तर अंगामध्ये ब्लाऊज बघा माझा किती परफेक्ट आणि शोल्डर मुंड्याच्या इथे एकही चुनी नाही. तर या पद्धतीने तुम्ही जर 12 इंच गळ्याची सुद्धा कटिंग केली तरी तुम्हाला इथे दोरी लावायची गरज नाही, लटकन आणि दोरी लावायची गरज नाही. गळा बांधून ठेवण्यासाठी बिना दोरीचा सुद्धा खांद्यावर गळा एकदम परफेक्ट आणि फिटिंग मध्ये बसणार आहे. चला तर मग या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला की नाही, अशी कटिंग कुणी सांगितली होती की नाही ते, आणि सेम याच पद्धतीने कटिंग करा आणि ब्लाऊज शिवून नक्की बघा, एकदम परफेक्ट 100% ब्लाऊजची शोल्डर तुमची खांद्यावर बसणार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असले तुम्हाला तुमच्या फायद्याचे व्हिडिओ रोजचे तुम्हाला बघायला भेटतील.